काय करायला लागली गे? खोबऱ्या बर्फ्या?
खोबऱ्याची बर्फा करायला लागले. काय तर करावं की आता नवीन नवीन. एक ते खाऊन कटाळा येत नाही का तुम्हाला?
तर बघा, त्या दिवशी गाव निवद केल्यामुळं खोबरं लय राहिलं होतं, तर त्याच्या आता गुळ ते टाकून बघा खोबऱ्या बर्फ्या चालू आहेत बघा. आणि भाजीचं मेनू बघा काय चालू आहे. काय ते एवढं उकळे वेस्तोर चालू आहे?
गोळ्याचे आमटे.
गोळ्याचे आमटे.
पीठ लागली की मग तुम्हाला नाही उकळू दिल्यावर त्याला चांगलं. मग.
तर मॅडमचा बघा स्वयंपाक झालाय, निम्मा राहिलाय.
झाला. निम्मा नाही राहिला, झाला आता. 5 मिनिटाचं काम राहिले फक्त, फक्त 5 मिनिट.
झालं?
फक्त ते बर्फा केलं ना आता संपलं मग. आणि हे जरा भाजी जरा गोळ्या शिजल्या की.
तुझ्यासाठी का आमसाठी ती?
काय?
बर्फी.
<laughs> सगळ्यांसाठी. तुम्ही काय एकट्यासाठी काय मी करायचं आणि मीच खायचं नाही म्हणलं.
बर बर.
मग सगळ्यांना द्यायचं असतंय आणि आपण पण खायचं असतंय. तुमच्या मागं लागली होती आणा आणा खोबऱ्याची बर्फी म्हणून, तुम्ही काय आणले नाही. मग आता दिसलं घरात खोबरं एवढं मोठं बघा, आणि तेच करत असते.
हम्म हम्म.
हम्म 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 गोष्ट सांगायला लागले का? करणार आहे म्हणजे करणार आहे. छान पैकी आता झाले, एरदोडे ते लावून ठेवले, सगळं झाले. आता फक्त जरा गुळा जरा हे करून भाजी शिजल्यावर त्यात टाकायचं आणि त्याची वडी करायची.
करा करा. तर सगळं झालेलं आहे बघा अशा पद्धतीनं. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ तर आपले अपलोड केलेले, जे कोण नवीन आहे त्यांनी सगळे व्हिडिओ बघा.
धन्यवाद, bye bye.
Bye bye.